जिल्हा परिषद शाळा ए राजमाची येथे शिक्षण समा सप्ताहानिमित्त पहिला दिवस हा शैक्षणिक साहित्य निर्मितीचा दिवस साजरा करण्यात आला. यामध्ये मुलांनी घरून आणलेली कार्डशीट पेपर, स्केचपेन यांच्या साहाय्याने विविध तक्ते व मुखवटे तयार केले. यासाठी प्रथम शिक्षकांनी आणलेले कागद विभागून व त्यांचे दोन भागात विभागणी करून मुलांना दिली. त्याच्यामध्ये पहिले तक्ते तयार करण्यासाठी सांगितले. मग यामध्ये म्हणींचा तक्ता, शब्दसमूहांचा वाक्यात वापर, त्यानंतर घरदर्शक शब्द, समूहदर्शक शब्द असे चार तक्ते प्रत्येक गटातील विद्यार्थ्यांनी केले. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये या मुलांनी मुखवटे तयार केले. यामध्ये कमळ गटाने हत्तीचे चित मुखवटा, मोगरा गटाने सिंहाचा मुखवटा, चाफा गटाने वाघाचा मुखवटा तयार केला. तसेच गुलाब गटाने सिंहाचा मुखवटा.